चला.
अ, वचनाकडे जात असताना आपण जुन्या करारातील थोर संत जनाच्या जीवनाचा अभ्यास आपण जेवढा केला तेवढा कमी आहे. आणि पण पाहतो बऱ्याचदा अब्राहम आणि इसाक यांच्या तुलनेमध्ये उत्पत्ती बावीसव्या अध्यायामध्ये पिता पुत्राचं एक चांगलं तुलनात्मक उदाहरण परमेश्वराने आपल्याला आपल्या पवित्र शास्त्रामध्ये दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि ते आपल्या सर्वांच्या परिचयाच आहे. परंतु परमेश्वर पित्याने, जो आमचा याहवे परमेश्वर आहे, त्याने अब्रामाला विश्वासाचा पिता म्हणून ठरवलेला आहे. आम्ही रोम चार दोन तीन मध्ये वाचतो, त्याने विश्वास ठेवला आणि नीतिमत्व त्याला असे गणण्यात आले. अब्राम हा परमेश्वर पित्याचं आणि इसाक हा आपल्या देवाच्या पुत्राचा दर्शक आहे असं आपण पाहतो बायबलमध्ये. आणि अब्रामाने आपल्या एकुलत्या एक पुत्राला जसं स्वतःसाठी राखून न ठेवता विश्वासाने त्याचं त्याने अर्पण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांनी स्वतःसाठी राखून ठेवलं नाही. तसंच आमच्या परमेश्वर पित्याने पण, जो युगानुयुगीचा सार्वकालिक जिवंत परमेश्वर आहे, त्याने <clears throat> देखील आपल्या स्वतःच्या पुत्राला अ मानवजातीच्या उद्धारासाठी, मुक्तीसाठी त्याने आपल्या पुत्राचा त्याग केलेला आपल्याला पाहायला मिळतो. ह्या दोन गोष्टी त्यांच्याशी बऱ्याच समा समायिक आहेत आणि मानवजातीच्या मुक्तीसाठी त्यांनी त्याला देऊन टाकलं आपल्या एकुलत्या एक पुत्राला. तो प्रभू येशू ख्रिस्त आणि आमचा अब्राहमाचा पुत्र इसाक यांच्यामध्ये जी साम्यता आहे ती साम्यतेबद्दल आपण थोडासा आज या बाबतीत थोडासा विचार करू, आपण मनन करू. त्यामध्ये आपण पाहतो की पाच मुद्दे आहेत ते त्यामध्ये आपण बघू. पहिला मुद्दा, तो अभिवचनाचा पुत्र आहे. परमेश्वराने अब्राहमाला अभिवचन दिलं होतं आणि आमचा प्रभू येशू ख्रिस्त देखील आम्ही त्याच्याबद्दल वाचतो की प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता, शब्द देव होता. आणि योहान शुभवर्तमान पहिला अध्याय आणि चौदा वचनामध्ये आपण पाहतो शब्द देही झाला आणि त्याने आम्हामध्ये वस्ती केली. आणि त्याचप्रमाणे आम्ही पाहतो उत्पत्ती तिसरा अध्याय, त्यामध्ये बघत असताना आपल्याला पाहायला मिळतं उत्पत्तीमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा उल्लेख तिसरा अध्याय आणि पंधरा वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतो. आणि तू व स्त्री, तुझी संतती व तिची संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापीन, ती तुझे डोके फोडील व ती तुझी तुझी टाच फोडील. या ठिकाणी स्त्रीपासून जन्मलेला परमेश्वराचा पुत्र स्त्रीपासून जन्मलेला आम्हाला पाहायला मिळतो. आणि ती भविष्यवाणी जशी ह्या ठिकाणी केलेली आहे तशी ती गलतीकराच्या पत्रामध्ये आम्हाला पूर्ण झालेली पाहायला मिळते. आम्ही परिचित असलेलं वचन गलतीकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि चौथ्या वचनामध्ये आम्ही वाचतो की परंतु काळाची पूर्णता झाली तेव्हा देवाने आपल्या पुत्राला पाठविले, तो स्त्रीपासून जन्मलेला नियमशास्त्राधीन जन्मलेला असा होता. आणि अब्रामाला देखील परमेश्वराने असेच अभिवचन दिलेलं आपल्याला उत्पत्तीचा सतरावा अध्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बाराव्या अध्यायामध्ये ऍक्च्युली त्याचा उल्लेख आहे, तुझपासून मी मोठे, बारावा अध्याय दुसरं वचन, मी तुझपासून मोठे राष्ट्र निर्माण करीन, मी तुला आशीर्वाद देईन, तुझे नाव मोठे करीन, तू आशीर्वादित होशील. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की सतराव्या अध्यायामध्ये अ आम्ही पाहतो एकोणीसाव्या वचनामध्ये त्याचा उल्लेख परमेश्वर देव अब्रामा संगती बोलताना स्पष्टपणे केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण उत्पत्ती याचा सतरावा अध्याय आणि त्याचा सतरा ते एकोणीस मध्ये आपल्याला आपल्याला वाचायला मिळतं. अब्रामाने उपडे पडून व हसून मनातल्या मनात म्हटले, शंभर वर्षाच्या माणसाला मूल होईल काय? नव्वद वर्षाच्या सारेला मूल होईल काय? प्रश्नार्थक चिन्ह आहे. आणि अब्राम देवाला म्हणाला, इश्माएल तुझ्या समोर जगला म्हणजे झाले. मग देव म्हणाला, नाही नाही, तुझी बायको सारा हिच्याच पोटी तुला मुलगा होईल, तू त्याचे नाव इसहाक ठेव, त्याच्या पश्चात त्याच्या संततीशी निरंतर त्याच्या संततीशी निरंतर टिकेल असा करार मी त्याच्याशी करेन. या ठिकाणी अब्राहमाला परमेश्वराने करार केलेला आणि तुझ्याच हिच्याच पोटी, सारा हिच्याच पोटी तुला मुलगा होईल असं म्हटलेलं आहे. आणि आम्ही पाहतो की आमचा प्रभू येशू ख्रिस्त देवाचा शब्द, सामर्थ्याचा शब्द, आम्हाला इब्रीकरांच्या पत्रामध्ये आम्ही त्याचा उल्लेख वाचतो, सामर्थ्याचा शब्द, देवाचा शब्द, प्रारंभी शब्द, तो पित्याच्या उराशी होता, त्याला त्यांनी प्रगट केलेले आहे. आणि इथं अब्राहमाने पण अब्राहमाला पण इथं दोघांचा जन्म अभिवचनाने आम्हाला झालेला पाहायला मिळतो. हे दोघांमध्ये आम्हाला साम्य पाहायला मिळतं. इथं देवाचा पुत्र होता, तो स्त्रीपासून त्याने सामर्थ्याच्या शब्दाच्या द्वारे झालेला आहे आणि अब्राहमाला परमेश्वराने दिलेलं अभिवचन आहे ते त्याने पूर्ण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. दुसऱ्या मुद्द्याकडे जात असताना दोघांचा जन्म हा एक चमत्कार होता, इसाकाचाही आणि स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताचा पण. त्यासाठी आपण ते त्या त्याचे संदर्भ पाहत असताना आपण यशयाच्या पुस्तकामध्ये जाऊ. प्रभू येशू ख्रिस्ताविषयी आम्हाला पाहत असताना यशाचं पुस्तक सातवा अध्याय आणि त्याचं चौदावं वचन, यास तो प्रभू स्वतः तुम्हाला चिन्ह देत आहे, पहा कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्याचे नाव इम्मानुएल, आमच्या सानिध्य देव असे ठेवील. आणि पुढे नवव्या वचनामध्ये देखील आम्हाला पाहायला मिळते की कारण आम्हासाठी बाळ जन्माला आहे, आम्हास पुत्र दिला आहे, त्याच्या खांद्यावर सत्ता राहील, त्याला अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती म्हणतील. त्याच्या सत्तावृद्धीला व शांतीला अंत नसणार आहे. तो दाविदाच्या सिंहासनावर बसून त्याचे साम्राज्य चालवील आणि तेथून पुढे ते सर्व काळ न्यायाने व धर्माने दृढ व स्थिर करील. सेनाधीश परमेश्वराचा आवेश हे सिद्धीस येईल. या ठिकाणी परमेश्वराची योजना जी आहे ती प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे, त्याच्या एकुलते पुत्राद्वारे जो पहिल्या आदामाने अवज्ञेचा एक पाप केल्यामुळे पूर्ण मानवजात पतित झाली आणि त्यांना मुक्ती देण्यासाठी परमेश्वराने आपल्या एकुलत्या पुत्राची व्यवस्था केलेली पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी अ इसाकाच्या बाबतीमध्ये आम्ही पाहतो की त्याचा जन्म पण अ असाच अभिवचनाच्या द्वारे झालेला आहे. त्यासाठी आपण उत्पत्तीचं पुस्तक मध्ये येऊ. उत्पत्तीचं पुस्तक त्याचा एकविसावा अध्याय आणि त्याच्या एक ते पाच वचनामध्ये आम्हाला असं पाहायला मिळतं. उत्पत्ती एकवीस अध्याय, अगोदर बाराव्या अध्यायामध्ये अब्रामाचं वय पंच्याहत्तर असताना त्याला अभिवचन दिलं होतं, परंतु या ठिकाणी आम्ही पाहतो की अब्रामाचं वय शंभर झालेलं पाहायला मिळतं आणि एकविसाव्या अध्यायामध्ये एक ते पाच वचनामध्ये आम्हाला परमेश्वराने ते अभिवचन पूर्ण केलेलं पाहायला मिळतं. यानंतर परमेश्वराने आपल्या म्हणण्याप्रमाणे सारेवर अनुग्रह केला व तिला दिलेले वचन पुरे केले. सारा गर्भवती झाली. देवाने सांगितलेल्या समयी अब्रामाला म्हातारपणी तीचपासून मुलगा झाला. अब्रामाला सारेपासून मुलगा झाला, त्याचे नाव त्याने इसहाक ठेवले. अब्रामाने आपला मुलगा इसहाक आठ दिवसाचा झाला तेव्हा देवाच्या आज्ञेप्रमाणे त्याची सुनता केली. इसहाक झाला तेव्हा अब्राम शंभर वर्षाचा होता. सारा म्हणाली, देवाने मला हसवले, जो कोणी हे ऐकेल तो माझ्याबरोबर हसेल. या ठिकाणी देखील आम्ही पाहतो अब्राम जो विश्वासाचा पिता आहे, त्याने त्या विश्वासाच्या पित्याला त्याला जे अभिवचन दिलं होतं ते अभिवचन या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाबतीत पाहतो आम्ही, पहिल्या आदामाने ज्याला आपल्या प्रतिरूपाचं बनवलं होतं तो प्रतिरूपाचा आदाम ज्यावेळेस एका अवज्ञेच्या पापामुळं अं पतन पावलेला आहे, तर त्याच्या पापामुळं मानवजात सर्व पापमय झाली होती आणि सर्व मनुष्यामध्ये पाप पसरली. त्यांना पुन्हा सहभागितेमध्ये घेण्यासाठी परमेश्वराने आपल्या सामर्थ्याच्या शब्दाला शब्द देही केला आणि त्याच्याद्वारे मुक्तिदाता त्याने आम्ही यशाच्या पुस्तकामध्ये पाहिलं. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये बरचसं साम्य आम्हाला पाहायला मिळतं आणि हा चमत्कारच आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा देव असताना फिलिप्पेकराच्या दुसऱ्या अध्यायामध्ये आम्ही वाचतो की देव असताना त्याने त्याचं देव पण बाजूला ठेवलं, रिक्त झाला आणि तो मनुष्य रूपामध्ये आला, दासाचं स्वरूप धारण केलं. जी अवज्ञेचं पाप पहिल्या आदामाने केलेलं पाहायला मिळतं, त्या मनुष्याच्या द्वारेच ते आज्ञापालन त्याला करण्यासाठी देवाला मनुष्य रूप धारण करून यावं लागलं आणि त्याची भविष्यवाणी करण्यात आली आणि त्यानंतर त्याचं पृथ्वीवर आगमन झालेलं आम्हाला पाहायला मिळतं. आणि हा चमत्कारच होता, कारण मत्तय शुभवर्तमान त्याच्या पहिल्या अध्यायामध्ये एक एकवीस मध्ये आम्ही पाहतो की तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारील. परमेश्वराची महान योजना.
त्याने या ठिकाणी पूर्णत्वास नेलेली आम्हाला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी देखील म्हटले, हे सर्व अशासाठी झाले की प्रभूने संदेष्ट्याच्या द्वारे जे सांगितले ते पूर्ण व्हावे. ते असे, पहा, कुमारी गर्भवती होईल, तिला पुत्र होईल आणि त्याला इम्मानुएल हे नाव देतील. या नावाचा अर्थ आम्हा बरोबर देव. ह्या ह्या ज्या वचनाच्या संदर्भाने आम्हाला या गोष्टी पाहायला मिळतात, त्या परमेश्वराने मानवाच्या मुक्तीसाठी केलेली योजना आम्हाला पाहायला मिळते. परंतु इसाकाच्या बाबतीत आम्ही ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस देखील आम्हाला परमेश्वराने त्या अब्रामाच्या द्वारे विश्वासाचं प्रतीक, विश्वास पुढे घेऊन जाण्यासाठी त्याने इसाकाला देखील परमेश्वराने अभिवचन दिलं, ते पूर्ण केलेलं पाहायला मिळतं. आम्ही त्यासाठी रोमकराचं पत्र काढू. रोमकराचं पत्र त्याचा चौथा अध्याय आणि त्याच्या अठराव्या वचनामध्ये, अठरा ते एकोणीस या वचनामध्ये आम्हाला स्पष्ट पाहायला मिळतं, तशी तुझी संतती होईल. ह्या वचनाप्रमाणे त्याने बहुत राष्ट्रांचा बाप व्हावे म्हणून आशेला जागा नसतानाही त्याने आशेने विश्वास ठेवला. तथापि विश्वासाने दुर्बळ न होता आपले निर्जीव झालेले शरीर, तो सुमारे शंभर वर्षाचा होता व सारा हिच्या गर्भाशयाचे निर्जीवपण ही त्याने लक्षात घेतली. परंतु देवाच्या अभिवचनाकडे पाहून तो अविश्वासामुळे डळमळला नाही, तर विश्वासाने सबळ होऊन त्याने देवाचे गौरव केले. या ठिकाणी विश्वास हा मनुष्य ठेवू शकत नव्हता. पतन पावलेला मनुष्य हा विश्वास ठेवू शकत नव्हता आणि त्याने त्यासाठी त्याला विश्वासाचा पिता निर्माण, विश्वासाच्या पित्याच्या द्वारे त्याला अभिवचनाच्या द्वारे त्याचाही त्यांनी कसोटीस लावून त्याला विश्वासाच्या द्वारे त्याला अभिवचन दिलं. आणि त्याने पण, अब्रामाने पण जो विश्वासाचा पिता झाला, त्याने पण आपलं निर्जीव झालेले शरीर असताना, तो शंभर वर्षाचा झालेला असताना त्याने पण विश्वासाला विश्वासाने त्याला तो पुत्र लाभलेला आम्हाला पाहायला मिळतो. आमचं पतन पावलेले जीवनही पूर्वी असंच होतं की ज्या पतन पावलेल्या अ जीवनामध्ये आम्ही होतो, त्या जीवनामध्ये आम्ही जीवन जगत असताना आम्ही पाहतो की आम्हाला विश्वास ठेवण्याची देखील आमच्यामध्ये कुवत नव्हती. त्यासाठी आम्ही पेत्राचं पहिले पत्र काढू आणि त्याचा पहिला अध्याय आणि आम्ही पाहतो की एकविसव्या वचनामध्ये पाहतो, तुम्ही त्याच्याद्वारे म्हणजे ख्रिस्ताच्या द्वारे देवावर विश्वास ठेवणारे झाले आहात. त्या देवानेच त्याला मेलेल्यात उठून मेलेल्यातून उठून त्याचे गौरव केले. ह्यामुळे तुमचा विश्वास व आशा देवावर आहे. म्हणजे परमेश्वराने विश्वासाचा पिता, त्याचा पुत्र, अ जसा त्याने त्याला विश्वास कसोटीस लावून विश्वासाच्या द्वारे त्याला पुत्र अभिवचन देऊन अभिवचनाचा पुत्र दिला, तसा प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे जितक्यांनी पण विश्वास ठेवला त्यांना विश्वास ठेवण्याची पापामुळे कुवत राहिली नव्हती.
त्यांना ती कुवत मिळण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रायश्चित, वधस्तंभावरचं प्रायश्चित आम्हाला आमच्या पापापासून सोडवण्यास समर्थ आहे. आम्ही प्रभू येशू ख्रिस्तामुळे आम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवण्याची कुवत मिळालेली आम्हाला पाहायला मिळतं. तुम्ही त्याच्याद्वारे देवावर विश्वास ठेवणारे झाला. यामध्येच आम्हाला लक्षात येतं की आम्ही जर प्रभू येशू ख्रिस्त जर या पृथ्वीवर मानव रूप धारण करून आला नसता तर आम्हाला विश्वास ठेवण्याची आमच्यामध्ये कुवत नाही, कुवत राहिली नसती. ती कुवत, ती पात्रता आम्हाला त्याच्या प्रायश्चिताच्या द्वारे मिळालेली आपण पाहतो. म्हणून जसा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म चमत्कार आहे, तसा अब्राहम विश्वासाचा पिता, त्याला जो पुत्र परमेश्वराने दिला त्याचा जन्म देखील एक चमत्कारच आम्हाला पाहायला मिळतो. त्यानंतर तिसऱ्या मुद्द्याकडे जाताना आपण पाहतो की दोघांनी पण त्यांच्या पित्याने त्यांना त्यांच्या पुत्रांना वेदीवर अर्पण केलेलं आम्हाला पाहायला मिळतं. प्रभू परमेश्वर पित्याने पण आपल्या पुत्राला अर्पण केलेलं पाहायला मिळतं आणि अब्राहमाने पण अ त्याच्या पुत्राला विश्वासाच्या द्वारे त्याचं अर्पण केलेलं पाहायला मिळतं. त्यासाठी आम्ही पाहू रोमकरास पत्र त्याचा आठवा अध्याय आणि त्याचं बत्तीसावं वचन. यामध्ये आम्ही पाहतो आठ बत्तीस, ज्याने आपल्या स्वतःच्या पुत्रास राखून न ठेवता त्याला आपणा सर्वाकरता समर्पण केले, तो त्याच्याबरोबर आपल्याला सर्व काही कसे देणार नाही. यामध्ये आपल्याला परमेश्वराची महान अद्भुत योजना पाहायला मिळते. त्याची आपल्यावरची प्रीती आपल्याला इथे पाहायला मिळते. ज्याने आपल्या स्वतःच्या पुत्रास राखून न ठेवता त्याला आपणाकरिता समर्पण केले. आमच्यामध्ये ती कोणतीही कुवत नसताना त्यांनी आपल्या एकुलत्या पुत्राला तुमच्या माझ्यासाठी व जगाच्या उद्धारासाठी त्याला समर्पण केलेलं पाहायला मिळतं. ही अद्भुत योजना आहे. आणि त्याच बाबतीत आम्ही पाहतो की अ इकडं आम्ही उत्पत्ती बावीसव्या अध्यायामध्ये पाहत असताना जो विश्वासाचा पिता होता त्याला तो देखील ह्या परिस्थितीतून गेलेला पाहायला मिळतो विश्वासाच्या द्वारे. बावीस अध्याय नऊ ते बारा वचनामध्ये आपण पाहतो, देवाने त्याला सांगितलेल्या ठिकाणी ते आले तेव्हा अब्राहमाने तेथे वेदी उभारली, तिजवर लाकडे रचिली आणि आपला पुत्र इसाक यास बांधून वेदीवरच्या लाकडावर ठेवले. मग अब्राहमाने आपला मुलगा वधण्यासाठी हात पुढे करून सुरा घेतला. तेव्हा परमेश्वराच्या दूताने त्यास आकाशातून हाक मारून म्हटले, अब्राहमा अब्राहमा. तो म्हणाला, काय आज्ञा? मग तो बोलला, तू मुलावर आपला हात चालवू नको, त्याला काही करू नको, कारण तू आपल्या मुलास, आपल्या एकुलत्या एका मुलासही माझ्यापासून राखून ठेवले नाही. यावरून तू देवाला भिवून चालणार आहेस हे मला कळले. या ठिकाणी अब्रामाच्या द्वारे जो विश्वास विश्वासाचा पिता आपल्याला मिळालेला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आमच्यासाठी परमेश्वराने आपल्या एकुलत्या एक पुत्राला समर्पित केलेले आहे, यामध्ये किती साम्यता पाहायला मिळते. परमेश्वराची योजना, परमेश्वराने अगोदर विश्वासाचा पित्याला देखील तो अनुभवातून त्याने नेलेलं पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी दोघांनी पण स्वतःचा पुत्र स्वतःसाठी राखून न ठेवता त्याने त्याला विश्वासाच्या द्वारे अर्पण केलेले. पित्या परमेश्वराने त्या त्याची प्रीतीचं प्रमाण दिलेले, परंतु इथं अब्रामाने त्याचं विश्वासाची कृती त्याने केली आणि त्याला नीतिमान गणण्यात आलेलं आहे. हे किती अद्भुत गोष्ट आहे. ही ही देवाची दया आहे, देवाची प्रीती आपल्याला पाहायला मिळते. आणि चौथ्या मुद्द्याकडे जात असताना तो पुनरुत्थित पुत्र होता. आमचा प्रभू येशू ख्रिस्त हा पुनरुत्थित पुत्र होता. त्यासाठी रोमकराचं पत्र पहिला अध्याय आणि त्याच्या चौथ्या वचनामध्ये आम्हाला ह्या गोष्टीचा उल्लेख पाहायला मिळतो. रोम एक चार मध्ये, व पवित्रतेच्या आत्म्याच्या दृष्टीने तो मृतांच्या पुनरुत्थानाच्या द्वारे पराक्रमाने देवाचा पुत्र असा निश्चित झाला. आमच्या प्रभूला परमेश्वर पित्याने त्याच्या सामर्थ्याच्या द्वारे तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत केलं आणि तो त्याचा उल्लेख आम्हाला पुन्हा चौथा अध्याय रोम चार चोवीस आणि पंचवीस मध्ये पण पाहायला मिळतं की तर आपल्या प्रभू येशूला ज्याने मेलेल्यातून उठविले त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या आपणासाठी ते लिहिलेले आहे, ते आपणालाही ते गणिले जाणार आहे. तो प्रभू येशू तुमच्या आमच्या अपराधामुळे मरावयास धरून देण्यात आला व आपण नीतिमान ठरावे म्हणून तो उठला आहे. आपल्याला नीतिमान ठरवण्यासाठी आमच्या परमेश्वराने आपल्या एकुलत्या पुत्राला तुमच्या माझ्या पापाचा खंडणी भरण्यासाठी, मोल भरण्यासाठी त्याने त्याला त्या ठिकाणी त्याच्यावर पाप लादण्यात आल्यामुळे तो आमच्यासाठी अर्पण झाला आणि तो निर्दोष निष्कलंक असल्यामुळे पित्याने त्याला आपल्या सामर्थ्याच्या द्वारे पुन्हा तिसऱ्या दिवशी मरणातून जिवंत केलं. असा तो पुनरुत्थित विजयी प्रभू आम्हाला लाभलेला आहे. त्याबद्दल आपण त्याचे उपकार मानून त्याच्या नावाला धन्यवाद देऊ. परंतु आम्ही इब्रीकराच्या पत्रामध्ये अब्रामाच्या बाबतीत पाहत असताना इब्रीकराचं पत्र त्याचा अकरावा अध्याय अकरावा अध्याय आणि त्याचं सतरा ते एकोणीस या ठिकाणी इसाक इसाकाला देखील आम्ही पाहतो की अब्रामाने त्याच्यावर विश्वास कसा ठेवला. अब्रामाने आपली परीक्षा होत असता सतरा ते एकोणीस, इब्री लोकांस पत्र अकरावा अध्याय सतरा ते एकोणीस, अब्रामाने आपली परीक्षा होत असता विश्वासाने इसाकाचे अर्पण केले. ज्याने वचने स्वीकारली होती तो आपल्या एकुलत्या एकाचे अर्पण करीत होता. त्याला असे सांगितले होते की इसाकाच्या वंशाला तुझे संतान म्हणतील. तेव्हा मेलेल्यातून देखील उठवावयास देव समर्थ आहे हे त्याने मानले आणि त्या स्थितीतून लाक्षणिक अर्थाने तो त्याला परत मिळाला. या ठिकाणी अब्रामाने जो विश्वास ठेवला तो विश्वास असा होता की परमेश्वर त्याला उठवण्यास समर्थ देव आहे. आणि आम्ही पाहतो की आत्ताच आम्ही पाहिलं बावीस अध्यायाच्या अकरा बारा मध्ये परमेश्वराने त्याला हाक मारली आणि त्याचा विश्वास ताडला, त्याची कसोटी पाहिली आणि त्या ठिकाणी अ इसाक देखील, इसाकाला त्यांनी पुनरुज्जीवन पुनरुज्जीवन दिलेलं आम्हाला पाहायला मिळतं आणि तो पुनरुत्थित पुत्र आहे असं आम्हाला पाहायला मिळतं. उत्पत्ती बावीस आणि नऊ ते बारा मध्ये पाहिला आम्ही. आणि आमचा प्रभू येशू ख्रिस्त पण अ पुनरुत्थित प्रभू आहे, विजयी प्रभू आहे, म्हणून आपण त्याचे धन्यवाद देऊ, आभार मानू, उपकार मानू. अशा प्रकारे आम्ही पाहतो की शेवटचा आणि पाचवा मुद्दा, अ तो पुत्र होता आणि तो वारिसी होता. योहान शुभवर्तमान याचा चौथा अध्याय काढू. योहान शुभवर्तमान याचा चौथा अध्याय आणि त्याच्या चौतीसव्या वचनामध्ये आम्ही पाहतो की अ प्रभू येशू ख्रिस्त हा पुत्र होता आणि तो पित्याच्या इच्छेप्रमाणे करावयास या ठिकाणी जगामध्ये आलेला आम्हाला पाहायला मिळतो. येशू अ त्यांना म्हणाला, ज्याने मला पाठविले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे, त्याचे कार्य सिद्धीस न्यावे, हेच माझे अन्न आहे. या ठिकाणी त्याचा वारीस होता प्रभू येशू ख्रिस्त पित्याचा, तर त्याने त्याचा इच्छेप्रमाणे तो आज्ञा पालन करण्यासाठी त्याचा पुत्र आणि वारीस असल्यामुळे त्याच्या इच्छेप्रमाणे तो करण्यास आला होता. त्याचप्रमाणे सहावा अध्याय आणि अडतीसव्या वचनामध्ये देखील आम्ही असाच उल्लेख वाचतो, सहा अडोतीस, कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे तर ज्याने मला पाठविले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे म्हणून स्वर्गातून उतरलो आहे, असा आम्ही त्याच्याबद्दल उल्लेख वाचतो. परंतु इसाकाच्या बाबतीत आम्ही चोवीसावा अध्याय आणि त्याचा छत्तीसव्या वचनामध्ये त्याचा वारस कसा झालेला तो आम्ही पाहतो. चोवीस छत्तीस त्याचा पुत्र आणि त्याने चोवीस छत्तीस मध्ये आम्ही वाचतो की माझ्या धन्याची बायको सारा हिला वृद्धकाळी त्यापासून मुलगा झाला, त्याला त्याने आपले सर्वस्व दिले. या ठिकाणी अब्रामाने देखील आपल्या पुत्राला त्याचा वारीस झाल्यामुळे त्याला ते त्यांनी सर्वस्व दिलेलं आम्हाला पाहायला मिळतो. आणि या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने देखील आपल्याला पाहायला मिळतं की पित्याचं त्याने कार्य पुढे नेण्यासाठी त्याच्या इच्छेप्रमाणे त्याचा वारसा चालवला त्याने आणि त्याच्याद्वारे परमेश्वराची इच्छा, पित्याची इच्छा प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे पुत्राद्वारे पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण आम्ही जर बघितलं योहान शुभवर्तमान याचा दहावा अध्याय, तर तो या ठिकाणी आम्हाला अ असं बोलताना आढळतो प्रभू येशू ख्रिस्त दहावा अध्याय आणि त्याचं एकोणतीस तीस, पित्याने मला जे दिले ते सर्वांहून मोठे आहे आणि पित्याच्या हातातून ते कोणी हिसकून घेऊ शकत नाही. मी आणि पिता एक आहोत. परमेश्वरानेच आमच्यासाठी आपल्या एकुलते एक पुत्राच्या द्वारे आमच्यावर जी दया केली, जी कृपा केली, जी करुणा केली, त्याच्याद्वारे त्यांनी आम्हाला स्वतःचे लोक बनवलं आणि पित्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या पुत्राला, त्याच्या वारीस असलेल्याला त्यांनी तुमच्या माझ्यासाठी पाठवलं. आणि जी पृथ्वीवरील इसाकाची जी भूमिका होती ती वारसाची विश्वासाची होती आणि तो विश्वास आम्हाला त्याचा देखील आम्हाला शेवटपर्यंत पाहायला मिळतो. इब्री शेवटचं वचन पाहू, इब्री लोकास पत्र त्याचं वीस आणि एकवीस वाचनामध्ये तो पण आपल्या पित्याचा विश्वास शेवटपर्यंत पूर्ण राखलेला पाहायला मिळतो. इसाकाने याकोबाला व एसावाला पुढे होणाऱ्या गोष्टींविषयी सुद्धा विश्वासाने आशीर्वाद दिला. दोन्ही पुत्रांना त्याने विश्वासाने आशीर्वाद दिला. परंतु एकविसव्या वचनामध्ये आम्ही असं वाचतो की याकोबाने मरते वेळेस योसेफाच्या प्रत्येक मुलाला विश्वासाने आशीर्वाद दिला आणि आपल्या काठीच्या टोकावर टेकून देवाला नमन केले. या ठिकाणी आम्ही इसाकाने अ विसाव्या वचनामध्ये विश्वासाने आशीर्वाद दिला, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत त्याने त्याचा विश्वास राखलेला आम्हाला पाहायला मिळतो आणि विश्वासाचं कार्य पुढे नेलेलं पाहायला मिळतं. तसा ह्याचा पित्याचा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त, जगाचा तारणारा सार्वकालिक देव, सदाजीवी परमेश्वर, त्याने देखील परमेश्वराची इच्छा हे त्याचं अन्न म्हटलंय आणि परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे त्याचं का तहान भूक म्हटलेलं आहे. हे आम्हाला ह्या गोष्टीतून आम्हाला पाहायला मिळतं. आज आम्ही गलतीकराच्या पत्रामध्ये लिहिल्याप्रमाणे आम्ही जर वाचलं तर चौथा अध्याय आणि पाचव्या वाचनापासून आम्ही वाचतो की ह्यात परंतु काळाची पूर्णता झाली तेव्हा देवाने आपल्या पुत्राला पाठविले. तो स्त्रीपासून जन्मलेला नियमशास्त्राधीन असा जन्मलेला होता. ह्यात उद्देश हा होता की नियमशास्त्राधीन जे नियमशास्त्राधीन होते त्यास त्याने खंडणी भरून सोडावे आणि आपल्या आपल्याला पुत्राचा हक्क मिळावा. तुम्ही पुत्र आहात, तुम्ही देवाने म्हणून देवाने आबा बापा अशी हाक मारणाऱ्या आपल्या पुत्राच्या आत्माला आत्म्याला तुमच्या आमच्या अंतकरणामध्ये पाठवले. म्हणून तू आतापासून गुलाम नाहीस तर पुत्र आहेस आणि पुत्र आहेस तर देवाच्या द्वारे वारिसी आहे. आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आम्हाला देखील त्याने पुत्र कन्या केलेलं आहे आणि आम्हाला देखील त्याने वारिस केलेले आहे. त्याने पृथ्वीवर अब्रामाच्या द्वारे जी योजना केली होती ती वास्तवात पूर्ण पृथ्वीवरील मानव जातीसाठी त्यांनी उद्धाराचं कार्य केलेलं आहे आणि ते तुमच्या माझ्यापर्यंत ह्या देवाच्या पवित्र वचनाच्या द्वारे, अनंतकाळिक वचनाच्या द्वारे तुमच्या माझ्यापर्यंत आलेले आहे आणि पवित्र आत्म्याच्या द्वारे ते तुम्हाला आणि मला त्याच्या लोकांनी कळवलेले आहे. आणि तीच वार्ता तीच आज आम्ही त्याच्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये त्याचे निवडलेले लोक आहोत, म्हणून आपण त्याचे आभार मानू, त्याचे उपकार मानू, कारण आम्ही पण पुत्र आणि कन्या आहोत. आणि जसा विश्वासाने इसाकाने पण आपला विश्वास शेवटपर्यंत राखला आणि प्रभू येशू ख्रिस्ताने पण राखला, जर आम्ही त्याचे पुत्र आणि कन्या आहेत तर आमच्या जीवनामध्ये देखील आम्ही पण आमचा असा विश्वास शेवटपर्यंत राखू आणि त्याचा गौरव करीत त्याचे आभार उपकार मानू. त्याच्या नावाला धन्यवाद.